मिरज तालुक्यातील खटाव येथे जागतिक महिला दिनाच्या दिवशी 4 महिन्यापासून पाणी मिळत नसल्यामुळे गावातील महिला, लहान मुले घागर मोर्चा घेऊन ग्रामपंचायतीमध्ये धडकल्याने ग्रामपंचायतीचा कारभार चव्हाट्यावर आलाय. गेल्या 4 महिन्यांपासून अनेक वेळा सरपंचांना पाणी सोडण्याची मागणी करूनही पाणी सोडले नसल्याने जागतिक महिला दिनाच्या दिवशी महिलांनी व लहान मुलांनी मोठ्या संख्येने घागर घेऊन ग्रामपंचायतीसमोर घागर मोर्चा काढण्याची वेळ आल्याने महिलांची एक प्रकारे महिलांचा अपमान होत असल्याचं चित्र दिसत आहे. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त अनेक ठिकाणी महिलांचे सत्कार करण्यात येत आहेत. मात्र खटावमध्ये महिला दिनानिमित्त सत्कार करण्यापेक्षा महिलांना घागर मोर्चा काढण्याची वेळ आल्याने महिलांच्यात ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त होत आहे. खटाव येथील विठ्ठल मंदिर परिसर, सुतार गल्ली, लोहार गल्ली, आर्गे सुतार गल्ली या परिसरात पिण्याच्या पाण्याची व जनावरांच्या पाण्याची तीव्र टंचाई आहे. पाणी सोडण्याची मागणी ग्रामपंचायतीमध्ये सरपंचांना व ग्रामसेवकांना करून सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. काही वेळा या भागात कित्येक दिवसातून 10 मिनिटे पाणी सोडलं जातं, अशी माहिती घागर मोर्चात सामील झालेल्या महिलांनी निवेदनात म्हटलं आहे. यावेळी सरपंच रावसाहेब बेडगे यांनी लगेच पाणी सुरू करून पाणी देऊ असे आश्वासन दिले. तसेच यावेळी ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाडे यांनी 2 वर्षांपासून मंजूर असलेला व्हॉल्व्ह हनुमान मंदिराजवळ लवकर बसवण्याची मागणी करूनही बसवले नाही. व्हॉल्व्हचे टेंडर होऊन 1 वर्ष झाले असले तरी अजून बसविले नसल्याचे सांगितले. त्यामुळे गावात एका भागात पाणी उतारामुळे एकीकडे जातो, दुसऱ्या भागात पाणी जात नाही. त्यामुळे पाण्यापासून वंचित भागातील महिला मोठ्या संख्येने घागर मोर्चा काढून ग्रामपंचायतीला लवकर पाणी सोडा, नाहीतर ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण करणार असल्याची माहिती दिली.
लिंगनूर तलावातनं खटावला पाणीपुरवठा 8-9 किलोमीटरवरनं पाणीपुरवठा होत असते. लिंगनूर तलावातली जे जुनी मोटर होती, जुनी मोटर असल्यामुळे तिन्ही मोटर स्क्रॅप झाल्यामुळं जे लॉंग रूटचे मोटर आहेत त्यांना मोटर यायला वेळ झाला. वेळ झाल्यामुळे 2-3 दिवस पाण्याचं टंचाई निर्माण झाला आणि आता आजपासून पाण्याचं सुरळीत व्यवस्था करण्यात येईल. आणि आता फक्त मेपर्यंत, मे नंतर जे जलजीवन 14 कोटीचं जे काम आहे का नाही ते अंतिम टप्प्यात आहे. मे नंतर पूर्ण गावाला काही पाण्याचा अडचण येणार नाही. जनावराला, पिण्याला, त्यानंतर सगळं म्हणजे वापरायला पाणी हे होईल. आणि आता सध्या आजपासून पाणी सुरळीत करण्याचं मी आटोकाट प्रयत्न करेन आणि ज्या ठिकाणी पाणी जाणार नाही त्या ठिकाणी टँकरची व्यवस्था करण्यात येईल आणि तहसीलदारकडं टँकरचं मागणी करण्यात येईल.
जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या ग्रामपंचायतीवरती घागर मोर्चा आलेला आहे. ज्या महिलांना व्यवस्थित पाणी मिळायला पाहिजे त्या भागातल्या महिलांना पाणी मिळत नाही, याच्यासाठी त्यांनी वारंवार मागणी करून सुद्धा बोर रिपेरी करा असं पत्र देऊन सुद्धा ग्रामपंचायतीने जी बोर दुरुस्ती असू दे किंवा पाण्याची व्यवस्था असू दे, ही केलेली नाही. आणि गेल्या 2 वर्षापासून टेंडर झालेलं आहे की तिथं हॉल दर्ग्यासमोर हॉल बसवायचं, टेंडर झालेलं असताना सुद्धा हॉल अण्णासाहेबांनी असू दे किंवा ग्रामपंचायतीने बसवलेलं नाही. त्याच्यामुळे एका भागात पाणी जात आहे, एका भागामध्ये पाणी जात नाही. याच्यावरती सुद्धा वारंवार प्रश्न विचारल्यानंतर आज करतो उद्या करतो या पद्धतीची उत्तर दिली जातात. आणि आज जागतिक महिला दिनी महिलांना इथं घागर मोर्चा घेऊन इथं ग्रामपंचायतीसमोर यावं लागतं. ही जागतिक स्तरावरती असू दे, आपल्या गाव स्तरावरती असू दे किंवा कुठेही असू दे, एक महिलांच्या बाबतीत असणारी एक विडंबना असल्यासारखी परिस्थिती आपल्या गावामध्ये निर्माण झालेली आहे. त्यांनी वारंवार मागणी करतात आपल्याला पाणी द्या. गेल्या आठवड्याभरामध्ये 10 दिवस पाणी नव्हतं, मोटर दुरुस्ती करतो, मोटर नवीन आणणार आहे या पद्धतीने त्यांनी सांगितले. त्याच्यानंतर मोटर आणल्यानंतर पाईपलाईन फुटलेलं आहे याही पद्धतीने काही कारणं सांगितली. आज परत त्यांनी 2 दिवसापासून पाणी नाही, गावात पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांसाठी पाणी नाही, या पद्धतीची अनेक अडचणी ज्या आहेत त्या निर्माण झालेल्या आहेत. याच्यासाठी अण्णासाहेबांना सुद्धा वारंवार सांगितलेलं आहे. आणि जे उंच भाग आहे असं म्हणतात, उंच भाग आहे तिथं पाणी पोहोचत नाही, सगळ्यांना माहिती असताना सुद्धा हॉल इतक्या दिवसापर्यंत का बसवलं नाही असा एक माझा प्रश्न आहे. वारंवार सांगत असतोय की तिथं हॉल बसवा, हॉल बसवल्यावरती आपल्याला योग्य पद्धतीने पाणी जाईल. लाईट बंद करा, लाईट घालवल्यानंतर काय परिस्थिती होती तेही आपल्याला माहिती आहे. हे सर्व गोष्टी असताना पाणी योग्य भागामध्ये चांगल्या पद्धतीने पोहोचत नाही. याच्याबद्दल ग्रामपंचायतीला आज घागर मोर्चा आणून या ग्रामस्थांनी महिलांनी मोर्चा आणून इथं निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात ग्रामपंचायतीने विचार करावा आणि योग्य पद्धतीने कारवाई करून लवकरात लवकर त्या भागातील सर्व गावातल्या सर्व भागातील महिलांना पाणी द्यावे ही नम्र विनंती आहे.